यानंतर आगाराचे पालक श्री आहिरे साहेब यांना विनंती करेन. जय भवानी, जय भवानी.
जय शिवाजी, जय शिवाजी. तुमचं आमचं नातं काय?
त्यानंतर पंकज भाऊ सोनवणे आणि मंगेश दादा भामरे हे पुष्पहार अर्पण करतील.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार, धरणी मातेचा तू केला. शिवशंकराचा तू अवतार, हाती घेऊनी भवानी तलवार, नर राक्षसांचा करुनी संहार. नाथा अनाथा तू सामर्थ्यवंत, मावळते बळ केले जिवंत, राजाधिराजा तू हो.
भक्ती शक्ती युक्तीचा अधिकारी, दुर्जन मर्दन तूच सज्जन तारी, शिव तुझे नाम हे संकटहारी, नीत विनीत मी शिवबा शिवारी. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. शिवशंकरा तू केला उद्धार. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया. जय देव जय देव जय शिवराया, आलो तव द्वारी आरती गाया.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आस्ते कदम, आस्ते कदम, आस्ते कदम. वस्त्रचुलालंकृत पुण्यश्लोक राजमाता राष्ट्रीय माता मासाहेब जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा, जिजाऊ साहेबांचा महाराज गजपती गणपती गजाश्वपती भूपती, जलपती, प्रजापती, सुवर्ण रत्न श्रीपती, अष्टावधान जागृत, अष्टप्रधान वेष्टित, न्यायालंकार मंडित, शस्त्रास्त्र शास्त्र पारंगत, अखंड लक्ष्मी अलंकृत, राजनीती धुरंधर, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, राजमान्य राजश्री, सुवर्ण सिंहासनाधीश्वर, महाराजाधिराज श्रीमंत श्रीमंत छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की। धर्मशास्त्र पारंगत, ज्ञान गोविंद, संस्कृतीशास्त्र पंडित, सर्जा धर्मवीर धाकलधनी छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की। नमः पार्वते पते, हर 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 हर। जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी। संभा की जय बोलो,
शिवा की जय बोलो,
संभा की जय बोलो, शिवा की जय बोलो, शिवा की जय बोलो,
शिवा की जय बोलो, संभा की जय बोलो, संभा की जय बोलो।
छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की।
जय,
अम्मासाहेब भाऊ जिजाऊंचा
जय असो।
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी,
जय शिवाजी,
जय भवानी।
जयंतीच्या निमित्तानं आज सटाणा शहर बागलाण पंचक्रोशीतील सर्व सांस्कृतिक, सामाजिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि राज्य परिवहन सटाणा आगाराचे आजी माजी सर्व अधिकारी कर्मचारी वृंद मोठ्या उत्साहानं वर्षभर ज्यांच्या जयंतीची एकोणावीस फेब्रुवारीची आपण आतुरतेने वाट पाहत असतो. शिवजयंती मनामनात, शिवजयंती घराघरात असं साधारण महिनाभर आधीपासून एक जल्लोषाचं जे वातावरण सुरू होतं आणि एकोणावीस फेब्रुवारीचा तो आजचा दिवस उजाडतो आणि सर्व शिवभक्तांना एक अखंड प्रेरणा ज्या कार्यक्रमातून मिळते त्या कार्यक्रमाच्या आजच्या या आरतीसाठी माननीय लालचंद भाऊ सोनवणे, माननीय जगदीशजी मुंडावरे, माननीय पंकजजी सोनवणे, माननीय मंगेश भामरे, त्यानंतर आमचे स्वप्नील भामरे, किशोरदादा सोनवणे, अरुण भामरे, यासोबतच राज्य परिवहन महामंडळाचे आमचे सर्व पर्यवेक्षक अधिकारी कर्मचारी वृंद, यासोबतच आपण या कार्यक्रमामध्ये जे सांस्कृतिक भाग एक ठेवलेला आहे त्या अनुषंगानं छत्रपती शिवरायांवर आतापासून जे इथे उपस्थित राहिले आहे या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करतो. सोबतच राज्य परिवहन सटाणा आगाराच्या ज्या कर्मचाऱ्यांनी ह्या सुंदर नजर लागण्याजोग्या, दृष्ट लागण्याजोग्या कार्यक्रमाचं आयोजन केलं त्या सर्व कार्यकर्त्यांचं, माझ्या सगळ्या वीरांचं मनापासून अभिनंदन करतो आणि आपल्या सगळ्यांना राजा शिव छत्रपती यांच्या शिव जयंती निमित्तानं सगळ्यांना कोटी कोटी शुभेच्छा देतो आणि यानंतर आयोजकांनी हा कार्यक्रम पुढे न्यावा अशी विनंती करतो. सोबतच सर्व मान्यवरांना माझी एक कळकळीची विनंती राहील. आज आमचे बालगोपाळ मानच्या कर्मचाऱ्यांचे जे पाल्य आहेत त्यासोबत बाहेरील काही पाल्यांना आपण इथे संधी दिली आहे, तर संपूर्ण कार्यक्रम आपण या बालगोपाळांचं जे अंगभूत कौशल्य आहे त्याला दाद द्यावी आणि कार्यक्रम यशस्वी करावा, पूर्ण वेळ कार्यक्रमाला द्यावा अशी विनंती मी माझ्या सर्व मान्यवर पाहुण्यांना करतो आणि पुन्हा एकदा शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. थांबतो.
धन्यवाद सर. नक्कीच आपल्या आव्हानाला प्रतिसाद देत या सभामंडपातील सर्व प्रमुख अतिथी, कर्मचारी व प्रवासी मित्र या कार्यक्रमाचा आस्वाद घेतील अशी मला खात्री आहे. त्यानंतर या कार्यक्रमाची पुढे धुरा या आगाराचे वाहक श्री अमोल भामरे यांच्या हाती देतो. अमोल भामरे आपल्या सर्वात पहिले या ठिकाणी एक सांस्कृतिक कार्यक्रम होत आहे. आपल्या आगाराचे वाहक अमोल भामरे यांची कन्या तन्वी अमोल भामरे, तन्वी अमोल भामरे हिला स्टेजकडे घेऊन यायचंय.
कार्यक्रम चालू.
हे आदिनांत अशा शिवाचे त्रिशूळ आम्ही त्या भैरवाचे, आम्ही निळकंठ विष पिऊन मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून चंडीची ती जोरात टाळ्या वाजवायचे. दुर्गेचे ते हास्य मराठे, इसे लाडवा जाऊन कोरे फाडून पल्ल्याड जाती मराठे. रक्त अस्त्र वज्र ज्यांचे वार गाव धन त्यांचे, ढाल देहीची खण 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 मनी स्वराज्य दण दण दण. शिवरायांची आन मराठे, जिजामातेचा मान मराठे, उडत जाती शत्रू सारा भगवाच्या तळात रोवे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. आले मराठे आले मराठे आदिनांत अशा शिवाचे, मोडितो वैऱ्याची मुंडकी मोजून पाचाई जोडते असे मराठे. कलियुगी शिवराय रूपान जो अवतरे आता, गीतेचा अर्थ रेखितो तेजाळ तलवारे आता. बळ ज्याचे दळ भार गज बळे रण धुळे रक्त जळे वैरी पळे, धक्क दिंग काळ हा मृत्यूचा रक्ताने माखला रणात धावला. शक्ती हस्ते अहं पातुं वीरकृते रक्त स्नानमहं कर्तुं तत्परिते अरिमुंड भस्मं कर्तुं रक्षकृते मस्तक खड्ग छिन्नं कर्तुं धर्महिते. शं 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 शं.
इतिहासाच्या पानावर, रयतेच्या मनावर, मातीच्या कणाकणांवर आणि विश्वासाच्या प्रमाणावर राज्य करणारा राजा म्हणजे शिवछत्रपती. धन्य धन्य ती जिजामाता, धन्य धन्य ती.
धन्य झाला महाराष्ट्र माझा, जिथे जन्म घेतला शिवाजी महाराजांनी. नमस्कार, माझे नाव तन्वी अमोल भामरे. आज एकोणावीस फेब्रुवारी सर्वत्र मोठ्या आनंदात शिवजयंती साजरी होत आहे. आज प्रत्येकाच्या मनामनात विचार येतात की शिवाजी महाराज पुन्हा जन्मास यावे, पण कधी विचार केला का आपण शिवाजी महाराज जन्माला येण्याआधी जिजामाता घडायला हव्या घडायला हव्या, कारण आज समाजात जिजामाता जन्माला येण्याआधीच त्यांची हत्या केली जाते. मग मला सांगा, राजे कसे जन्मास येते? क त्या काळी शिवाजी महाराजांना जिजामातेने जी शिकवण दिली त्यातून राजाने रयतेचे राज्य निर्माण केले. आज मग मला सांगा, कसे आजच्या जिजाऊंना मोबाईलमधूनच वेळ भेटत नाही तर कसे घडणार आजचे शिवाजी महाराज? कलम नव्हता, कायदा नव्हता, कलम नव्हता, कायदा नव्हता तरी सुखी होती प्रजा, कारण सिंहासनावर सिंहासनावर विराजमान होते माझे शिवाजी महाराज. माझ्या राजांच्या काळी स्त्रियांना मानाचे स्थान मिळायचे, परक्या स्त्रीला आई बहीण मानायचे आणि कोणी वाकड्या नजरेने बघितलं तर कडेलोट केल्याशिवाय राजे कधी थांबायचे नाही. आज काय परिस्थिती आहे? कलम आहे, कायदा पण आहे, पण सुखी नाही प्रजा, कारण आजची मुली चिमुकल्या मुली स्वतः सुरक्षित राहू नाही शकत, ही शोकांतिका आहे. शिवाजी महाराज व त्यांचे व त्यांचे मावळे इतके प्रामाणिक होते की स्वराज्यासाठी जीवाची बाजी लावायला तयार बाजी लावायला तयार होते बाजी लावायला तयार होते. मग
आजचे पुढारी.
शिवाजी पुढारींना मोबाईल आजचे पुढारी दुसऱ्या दिवशी आपले पुढारी दुसऱ्या दिवशी पक्ष बदलतात. आज साधे नगरपालिकेचे तिकीट तिकीट जरी नाही मिळाले तरी दुसऱ्या दिवशी आपले पुढारी पक्ष बदलतात. तर कशी टिकणार माझ्या राजांचे स्वराज्य आणि कसे सुखी राहील, सुरक्षित राहील माझ्या राजांची रयत? असो, बोलण्यासारखे खूप काय आहे, पण वेळेचे बंधन ठेवत मी माझे बोलणे थांबवते. शेवटी एकच बोलायचं वाटतं, अंधार फार झाला दिवा पाहिजे, अंधार फार झाला दिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे, या देशाला जिजाऊंचा शिवा पाहिजे. जय जिजाऊ, जय शिवराय.
ते सर्व उपस्थित माझ्या मान्यवरांना शिवजयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. माझे नाव रुद्रा धनंजय सोनवणे आहे. आज एकोणावीस फेब्रुवारी आहे. आज छत्रपती शिवरायांची जयंती आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे एक शूर व पराक्रमी राजे होते. त्यांचा जन्म एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस रोजी शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजाबाई व वडिलांचे नाव शहाजी राजे होते.
सन सोळाशे पंचेचाळीस मध्ये शिवरायांनी रायरेश्वरच्या मंदिरात मावळ्यांच्या साथीने स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा केली. छत्रपती शिवाजी महाराजांनी गनिमी काव्याचा वापर करून अनेक लढाया जिंकल्या. त्यांनी मावळ्यांच्या साथीने अफजल खान, शाहिस्ते खान, औरंगजेब अशा बलाढ्य शत्रूंचा पराभव केला आणि प्रतापगड, तोरणा, राजगड, रायगड असे अनेक किल्ले जिंकले. या शूर व पराक्रमी राजाला माझा कोटी कोटी प्रणाम. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय भवानी. धन्यवाद.
यानंतर आगाराचे सहाय्यक वाहतूक अधीक्षक श्री कांबळे साहेब हे रुद्रचा सत्कार करतील. कांबळे साहेबांना विनंती आहे की त्यांनी भेटवस्तू देऊन रुद्रचा सन्मान करावा. यानंतर कुमारी खुशी प्रमोद कुमारी खुशी प्रमोद म्हात्रे.
अतिशय उत्तम प्रकारचा परफॉर्मन्स या ठिकाणी चालू आहे, तरी कृपया टाळ्यांचा कडकडाट करायला कोणी मागे पुढे पाहू नका.
माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाम रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाम रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाम रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाचं नाम. घोड्यावर बैसुनी खंडोबाच्या रूपानी याला माझा देवर, सुरव्याच्या तेजानी निधड्या छातीनी दुश्मन गाडूनी माझा वाघर, कसं मी फेडू तुझा उपकार माझ्या राजा रे. माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, हे माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव रे, माझ्या मनामंदी ध्यानामंदी शिवबाच नाव.
राजाल राजाल जिंकुनिया जगभरी, शिवबा राज नाव गाजली. निगत वारकात कान भारा भरी, शिवबा राज टंक वाजली. गणन राज मराठीचे गणिन ब्राह्मणी खातली, कंचा काळभी करू द्या माझे आमच्या भारान ढासली.
त्या रायगडावरती माझ्या शिवबाची मूर्ती, केलं राज असं शिवरायाची तलवार. जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार, जवा काढायची बाहेर तिची चमचमती धार. कशी घुसते आरपार शिवरायाची तलवार, कशी घुसते आरपार शिवरायाची तलवार. जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करुणी गर्जना महादेव हर हर.
जय भवानी बोलूनी उचलले हत्यार, करुणी गर्जना महादेव हर हर. तीर छाटून पाडिले कीर्तिमान धरतीवर, तीर छाटून पाडिले कीर्तिमान धरतीवर. कशी घुसते आर पार शिवरायाची तलवार, कशी घुसते आर पार शिवरायाची तलवार. विश्वहृदय सम्राट शिवरायाचा प्रताप, छत्रपतीची ती कीर्ती शिव.